<laughs> रोल आज भारतीय जनता पार्टी व अमोलभू शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे त्याचं कारण असं की प्रांजन खेवर खेवलकर यांनी जे लैंगिक अत्याचार जे केलेले महिलांवर त्यांची पाठराखण एकनाथ खडसे यांनी केलेली आहे त्यामुळे आम्ही एकनाथ एकनाथ खडसे यांचा जाहीर निषेध करतोय भारतीय जनता पार्टीचा असो धिक्कार असो असो धिक्कार असो